काही वेळेस काय होतं ना, आपल्याकडे काही अमाऊंट शिल्लक असते, बऱ्यापैकी मोठी अमाऊंट आपल्याकडे शिल्लक असते, बँक अकाउंटमध्ये ते असते. आपल्याला माहीत असतं की आपण जर ही अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवली तर आपल्याला बाकीच्या इन्व्हेस्टमेंटपेक्षा जास्ती परतावा म्युच्युअल फंडकडून मिळणार आहे. पण आपल्याला एक डाऊट काय असतं माहिती आहे का, मी जर ही सगळी रक्कम एकदम टाकली आणि मार्केट जर खाली गेलं तर काय करणार? समजा मला तो बॉटम नाही मिळणार, जी वस्तू मला आज 100 रुपयाला मिळते, मार्केट खाली गेल्यानंतर 80 रुपयाला मिळणार आहे. मग ते 80 रुपये म्हणजे 20 रुपये तर माझं नुकसान होईल, मी 20 रुपये स्वस्त घेऊ शकतो. म्हणून आपण काय करतो की वेट करूया. किंवा दुसऱ्या सिच्युएशनमध्ये असं वाटत होतं की समजा वाटतं की समजा आज 100 रुपयाला ती वस्तू आहे, मार्केट उद्या वाढलं तर ती 120ला घ्यायला लागली तर, हा कन्फ्युजन असतो की नाही? बऱ्याच वेळेस कन्फ्युजन असतो. आणि दुसरं काय असतं की समजा हे जे पैसे आहेत, हे लमसम हे जर बँकेतच राहिले असेच तर समजा मी दुसरा काहीतरी खर्च करेल, त्यामुळे ते आपल्याला गुंतवायचे तर असतात, बरोबर? गुंतवून बाबा रिकामं व्हायचं, कुठंतरी जास्त पैसे मिळणार आहेत आपल्याला. नॉर्मल काय असतं की तुम्ही जर समजा ते सेव्हिंग अकाउंटमध्येच ठेवले तर तुम्हाला किती मिळतो? 3% रिटर्न मिळतो साधारणतः वार्षिक. मग आपण करायचं तर काय करायचं असं सिच्युएशनमध्ये? तर त्याच्यासाठी आहे ना सगळ्यात बेस्ट ऑप्शन तो आहे STP. STP काय? Systematic transfer plan. जसं आपण SIP पाहतो, SIP मध्ये काय करत असतो, मंथली आपल्या सेव्हिंग अकाउंटमधून जे आपण इन्स्ट्रक्शन दिल्यात त्याप्रमाणे पैसे एखाद्या फंडमध्ये इन्व्हेस्ट केले जातात रेग्युलर इंटरव्हलमध्ये, मंथली असू देत किंवा वीकली असू देत. सेम वे STP मध्ये ते करता येतं. पण इथं अजून एक बेनिफिट ॲडिशनल काय होतं माहिती का, जे तुमचे सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे आहेत त्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्ट किती मिळतोय? 3%. तुम्ही काय करायचं, तो जो पैसा आहे, जो तुमच्या सेव्हिंग अकाउंटमधला पैसा आहे तो तुम्ही एखाद्या लिक्विड फंडमध्ये ट्रान्सफर करायचा. म्युच्युअल फंडमध्ये आपण तुम्हाला माहीत पण असेल की इक्विटी फंड असतात, लिक्विड फंड असतात, हायब्रिड फंड, वेगवेगळे फंड असतात. तर त्यात काय करायचं, आपण तो पैसा लिक्विड फंडमध्ये ट्रान्सफर करायचा. लिक्विड फंडमध्ये होतं काय माहिती का, बऱ्याच म्हणजे मॅक्झिमम टाइम काय होतं, 5% वार्षिक जो रिटर्न आहे तो 5% ते 6% येतो. काय झालं इथं, तुम्हाला सेव्हिंग अकाउंटमध्ये किती पैसे मिळत होते? 3%. तुम्ही लिक्विड फंडमध्ये पैसे ट्रान्सफर केले, तुम्हाला कितीचा रिटर्न चालू झाला? 5 to 6. इथं रिस्क आहे का? थोडीशी रिस्क आहे, पण म्हणजे कधी असं झालं नाही की 5 म्हणजे तुमचा लिक्विड फंडमध्ये रिटर्न मायनस गेलेत, तर तो रिस्क नसतोच. लिक्विड फंडमध्ये तो रिस्क नसतो. हा, रिटर्न कम्पॅरेटिव्हली कमी आहेत पण तुमच्या सेव्हिंग अकाउंटपेक्षा जास्ती आहेत. 5% रिटर्न सुरू झाले. तुम्ही काय करायचंय, त्या लिक्विड फंडमधून तुम्हाला जो फंड पाहिजे, सपोज आपण उदाहरण बघूया की तुम्ही SBIच्या लिक्विड फंडमध्ये पैसे पार्क केले आणि तुम्हाला SBIच्या स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर? म्हणजे तुमचं टार्गेट होतं की SBIच्या स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. तुम्ही काय करणार, SBIच्या लिक्विड फंडमधून STP start करणार. त्याच्यामध्ये तुम्ही STP कुठे स्टार्ट करणार? SBIच्या स्मॉल कॅप फंडमध्ये.
ही प्रोसेस झाली. ह्यानी होणार काय ते सांगतो. तुम्हाला मार्केटचं माहिती आहे का, वर जाणार आहे खाली जाणार नाही माहिती. तुम्ही काय केलं, लिक्विड म्हणजे जे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे होते ते सगळे उचलून लिक्विड फंडमध्ये. तिथं बेनिफिट काय झालं, तिथं सेव्हिंग अकाउंटमध्ये तुम्हाला 3% रिटर्न होते, लिक्विड फंडमध्ये तुम्हाला 5% रिटर्न आहे. आणि तुम्ही STP जे करताय, एक उदाहरण म्हणून बघूया की 1 लाख रुपये तुमच्याकडे आहेत, 1 लाख रुपये तुम्ही लिक्विड फंडमध्ये पार्क केले. लिक्विड फंडमधून वीकली, मी काय म्हणतो, मी मंथली म्हणत नाही, वीकली तुम्ही STP करताय 5,000 रुपीजची, 5,000 रुपये दर आठवड्याला. वार ठरवा तुम्ही गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी लिक्विड फंडमधून 5,000 रुपये तुमचे जाणार कुठे आहेत, तर तुमच्या SBI small कॅपमध्ये, बरोबर. म्हणजे किती दिवस, किती आठवडे जातील हे, 20 आठवडे. 20 आठवड्यामध्ये होणार काय, ते जे तुमचे 1 लाख रुपये एकदम मार्केटमध्ये जाणार होते, एकदम म्हणजे तुम्हाला हाय लो माहीत नव्हता मार्केटचा, ते काय होतील टप्प्याटप्प्यामध्ये जातील. आणि ते 1 लाख रुपये जसं SIP मध्ये आपण ॲव्हरेज करतो ना, STP मध्ये पण तसंच 20 आठवड्यांच्या ॲव्हरेजमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होईल. लक्षात येते? जेणेकरून काय होईल, तुमचा मार्केट वर जात असेल तरी पण त्या 20 आठवड्यानंतर जर सलग मार्केट वरती गेलं तर तुमचा जो ॲव्हरेज असेल तो कुठंतरी त्या हा म्हणजे 20 आठवड्यानंतरच्या रेटपेक्षा नक्कीच कमी असणार आहे. आणि सपोज मार्केट खाली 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 एकदम कंटिन्युअस 20 आठवडे खालीच गेले तरी काय असेल, बॉटमपेक्षा तुमचा ॲव्हरेज थोडासा वरती असेल. पण मार्केट रिकवर होताना काय होईल, जागेवर जरी मार्केट आलं तरी काय होईल, तुमचा पूर्ण अमाऊंट जी आहे ती जागेवरती नाही, त्याच्यापेक्षा जास्त रिटर्नमध्ये आलेली असेल. लक्षात येत आहे काय की तुम्ही जे पैसे गुंतवले टप्प्याटप्प्याने त्याचा तर ॲव्हरेज आउट झाला, पण अजून एक बेनिफिट काय झाला माहिती आहे तुम्हाला, जे 1 लाख रुपये तुमचे 20 आठवडे राहिले बँकेमध्ये तुम्हाला व्याज आला असता, एक उदाहरण म्हणून आपण 3% आपण वर्षाला किती मिळाले असते तुम्हाला, 1 लाखला 3%नी की साधारणतः 3,000 रुपये मिळाले असते. तर 20 आठवड्याचे आपण असं पकडू की 1,500 मिळाले असते. पण इथं काय आपण लिक्विड फंडमध्ये पार्क केलं, तिथं किती मिळणार आपल्याला, 5% to 6%. आपण कॅल्क्युलेशनसाठी पकडू की 5% मिळाला. 5% किती झाले, 1 लाखावरती 5,000 रुपये वार्षिक झाले. 20 आठवड्यांचे मी म्हणतो की झाले, एक उदाहरण 2,000 रुपये झाले, 500 रुपये एक्स्ट्रा बेनिफिट झाला. लक्षात येतंय? म्हणजे इकडे झालं काय, तुमचा ॲव्हरेज पण बनला आणि जे बँकेत ठेवून तुम्हाला कमी व्याज मिळणार होतं ते व्याज पण इकडे कव्हर झालं, बरोबर. हा आहे STPचा बेनिफिट. तर नक्की.